नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ये रे विठ्ठला किती आळवू तुला, ये रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. ये रे विठ्ठला किती आळवू तुला, ये रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. तुझ्या भजनाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. तुझ्या भजनाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. ये रे विठ्ठला किती आळवू तुला, ये रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. आई वडील आहेत परगावी, दिसतात मला विठू रखुमाई. आई वडील आहेत परगावी, दिसतात मला विठू रखुमाई. ये रे विठ्ठला किती आळवू तुला, ये रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. एका जनार्दनी विनविते दास, हारी विठ्ठला ऐक माझी हाक. एका जनार्दनी विनविते दास, हरी विठ्ठला ऐक माझी हाक. ये रे विठ्ठला किती आळवू तुला, ये रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. धन्यवाद.